श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आज आहे श्रावण महिन्यातील शेवटचा सोमवार. तसेच आज somvati amavsya आणि pithori amavsya व बैलपोळा देखील आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत एक वस्तू जाळायची आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यात येणारी सर्व संकटे, दुःखे नक्कीच दूर होतील. हिंदू धर्मामध्ये कापूर, धूप, दिवे, सुगंधी पदार्थांनी देवी देवतांची पूजा करण्याची परंपरा शतकानुशतके चालत आली आहे आणि आपण सर्वांनी कापूर जाळून देवाची पूजा केली असेल. हिंदू धर्मातील देवी देवतांची पूजा करण्यासाठी कापूर वापरण्यात येतो. पूजेदरम्यान कापूर जाळणे हिंदू धर्मात खूपच शुभ मानले जाते. जर आपण वैज्ञानिक दृष्टिकोनाबद्दल बोललो तर हा विज्ञान देखील असे मानतो की घरी कापूर जाळणे चांगले आहे. वास्तू आणि ज्योतिषातही कापुराची उपयुक्तता सांगितली आहे. घरामध्ये कापूर जाळल्याने घरातील वातावरण सुगंधित राहते आणि कापुरामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. त्याचबरोबर घरात सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये देखील सुख, शांती आणि समृद्धी राहते. घरामध्ये कापूर जाळल्यास पितृदोष संपतो असे मानले जाते. तर आपल्याला या अमावस्येच्या दिवशी देखील संध्याकाळी घरामध्ये कापूर जाळायचा आहे, पण जर तो तुम्ही नियमानुसार जाळला तर नक्कीच तुम्हाला त्याचा फरक हा दिसून येईल. तर कसा उपाय करावा हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. आता या दिवशी आपल्याला भगवान भोलेनाथांची पूजा करायचीच आहे, पण त्यासोबत भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची देखील पूजा करायची आहे. तर संध्याकाळी 5 किंवा 6 नंतर तुम्ही हा उपाय केला तरी पण चालेल. मग हा उपाय कोण करू शकतं? तर घरातील कोणतीही व्यक्ती हा उपाय करू शकते. ताई, दादा, आजी, आजोबा, तुमच्या घरातील मुलं देखील हा उपाय करू शकता. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय, ही सेवा करता येणार नाही. तर आपण प्रथम देवघरामध्ये एक शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. आता आपल्याला तुळशीजवळ प्रथम एक दिवा प्रज्वलित करायचा आहे की जो दिवा प्रज्वलित केल्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही दुःख संकटे चालू आहे ती दूर होतील, तसेच घरामध्ये पैसा देखील येईल. भरपूर वेळा आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे फळ हे आपल्याला काही मिळत नाही. कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी या दिवशी तुम्ही हा उपाय जरूर करावा. तसेच आपल्या मुलांवरती भरपूर संकटे, अडचणी, अडथळे हे येत असतात आणि प्रत्येक आई वडिलांना वाटत असते की आपल्या मुलांची देखील पाहिजे तशी प्रगती व्हावी. पण मुलं अभ्यास करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा मुलांचे अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही. अनेक अडचणी या मुलांबाबत आपल्याला सतावत असतात. मग मुलगा असेल किंवा मुलगी असेल, प्रत्येक आई वडिलांना त्यांची काळजी ही असतेच. तर त्यासाठी आपण एक दिवा तुळशीजवळ जरूर प्रज्वलित करायचा आहे. तर आपण एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा तुम्ही कणकेचा दिवा घेतला तरी पण चालेल. प्रथम एक प्लेट घ्यावी. प्लेटमध्ये थोडेसे आपल्याला अखंड तांदूळ ठेवायचे आहे. तांदळावरती आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे.
आणि त्यानंतर आपण त्यावरती मातीची पंती किंवा कणकेचा दिवा ठेवायचा आहे. आता या दिव्यामध्ये आपण तिळाचं तेल टाकायचं आहे. तिळाचं तेल जर नसेल तर तुम्ही शुद्ध तेल किंवा शुद्ध तुपाचा वापर केला तरी पण चालेल. तसेच आता या दिव्यामध्ये आपल्याला एक लवंग टाकायचं आहे. लवंग हे साबूत असावं, कुठेही तुटलेलं फुटलेलं नसावं, त्याला पुढे फूल देखील पाहिजे असं लवंग टाकायचं आहे. तसेच एक हिरवी वेलची देखील आपल्याला या दिव्यामध्ये टाकायची आहे. या दिव्याला आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि असा दिवा आपल्याला तुळशीजवळ प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 21 वेळा किंवा 11 वेळा जप करायचा आहे. त्यानंतर तुळशीजवळ तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे, मुलांना जी काही अडचणी, अडथळे, संकटे येत असतील तर त्याबद्दल तुळशी मातेला तुम्ही मनापासून आणि श्रद्धेने सांगायचं आहे. तसेच तुळशी मातेला आपण या दिव्याने ओवाळायचं आहे. तुमच्या घरामध्ये जर मुलं असतील तर त्यांना देखील तुळशी मातेचं दर्शन घ्यायला लावायचं आहे. आता ही सेवा झाल्यानंतर आपल्याला कापुरासोबत काही वस्तू जाळायच्या आहे. तर या कापुरासोबत वस्तू जाळण्यासाठी आपण एखादी मातीची पंती घेऊ शकता किंवा जर तुमच्याकडे कापूर जाळण्याचं भांडं असेल तर ते घेतलं तरी पण चालेल. यामध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ टाकायचे आहे. तांदूळ हे अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले नसावे असे तांदूळ आपल्याला घ्यायचे आहे. तसेच आपल्याला भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहे. 5 भीमसेनी कापूर घ्यावे, कारण की भीमसेनी कापूर हा नकारात्मक ऊर्जा शोषून घेत असतो. त्यामुळे शक्यतो तरी भीमसेनी कापूरच घ्यावा आणि भीमसेनी कापूर जर मिळालाच नाही तर तुम्ही साधा कापूर घेतला तरी पण चालेल. आपल्याला थोडंसं तूप घ्यायचं आहे आणि तुपामध्ये भिजवून या वड्या आपल्याला परत त्या तांदळावरती ठेवायच्या आहे. त्यानंतर आपल्याला 2 लवंग घ्यायचे आहे. लवंग हे साबूत असावे. तसेच 2 हिरवी वेलची देखील आपण त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. म्हणजेच त्या तांदळावरती आपण कापराच्या वड्या, त्यावरती 2 लवंग आणि 2 वेलची टाकायची आहे. आता आपण हा उपाय का करावा, तर आपल्या घरामध्ये जी काही इडापिडा आहे तसेच नजरबाधा झालेली आहे तर ती दूर होण्यासाठी आपण हा उपाय करायचा आहे. भरपूर वेळा आपल्या इथे कोणी ना कोणी येत असतं, शेजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल चांगले वाटते असे नाही. मग त्यांच्यामध्ये असणारी नकारात्मकता आपल्या घरामध्ये कुठेतरी प्रवेश करते आणि तिचाच प्रभाव आपल्यावरती, आपल्या मुलांवरती पडत असतो. मग आपल्या घराची प्रगती देखील खुंटत असते. तसेच आपण देखील आपल्याबद्दल नकारात्मक बोललो तर आपल्या घरामध्ये आणखी नकारात्मक ऊर्जेचा प्रवेश होत असतो. तसेच आपण बाहेरून देखील भरपूर वस्तू घरामध्ये आणत असतो. आपल्या घरामध्ये जर काचेच्या वस्तू तुटलेल्या असतील तर त्या वस्तूंमधून दुहेरी प्रमाणामध्ये आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ही संचार करत असते. त्यामुळे अशा काचेच्या तुटलेल्या वस्तू त्वरित आपण टाकून द्यायच्या आहे. आता ही नकारात्मक ऊर्जा जर आपल्या घरामध्ये असेल तर आपण कोणतंही काम करा, ते काम व्यवस्थितरित्या पार पडत नाही. तसेच आपल्या मुलांची, पतीची प्रगतीही खुंटत असते. त्यामुळे ही नकारात्मक ऊर्जा दूर होण्यासाठी आपण हा उपाय जरूर करायचा आहे. आता त्या पंतीमध्ये आपण ज्या वस्तू टाकलेल्या आहेत त्याचा आपल्याला जाळ करायचा आहे. आता जाळ केल्यानंतर आपण ती पंती प्रथम आपण देवापाशी ओवाळायची आहे. त्यानंतर तुळशीजवळ न्यायची आहे. तुळशीवरून देखील आपण ही पंती ओवाळायची आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या घराच्या बाहेर जायचं आहे.
घराच्या मुख्य दरवाजावरतून आपल्याला ही पंती 5 वेळा ओवाळायची आहे. मुख्य दरवाजावरून ओवाळून झाल्यानंतर आपल्याला ही जी काही पंती आहे ती घराच्या बाहेरच ठेवायची आहे, ती आपल्याला आतमध्ये आणायची नाही. तसेच आपण हे ओवाळत असतो तेव्हा तुम्ही ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप हा चालूच ठेवायचा आहे. तसेच आपल्या मनामध्ये देखील सकारात्मकता ही ठेवायची आहे की मी हे सर्व केल्यावरती माझ्या घरामधील सर्व नजरबाधा, इडापिडा जी काही मागे लागलेली आहे ती सर्व दूर होईल व घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल असे आपण म्हणायचं आहे. आता ही पंती आपण घराबाहेरच ठेवायची आहे. आपल्याला आता घरामध्ये एक सेवा करायची आहे, कारण की आपण जर नुसते उपाय केले आणि सेवा केल्या नाही तर त्याचा आपल्याला काहीही फरक पडत नाही. मग त्यासाठी आपण सेवा करणे देखील तितकेच गरजेचं आहे. तर आपल्याला माता लक्ष्मीचं महालक्ष्मी अष्टकम 11 वेळा म्हणायचं आहे. तसेच कालभैरव अष्टक देखील 11 वेळा म्हणावं. आता तुम्हाला हे म्हणणे खूप अवघड वाटत असेल तर तुम्ही अगदी मोबाईलवरती लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल. पण आपल्याला या 2 सेवा करायच्याच आहे. या सेवा करून झाल्यानंतर तुम्ही माता लक्ष्मीकडे तुमच्या घरामध्ये ज्या काही अडचणी, अडथळे, संकटे आहे त्याबद्दल सांगायचं आहे, ते दूर होऊ दे यासाठी प्रार्थना करायची आहे. तसेच मुलांबाबत काही प्रश्न असतील तर ते देखील सांगू शकता. आता आपण जी पंती बाहेर ठेवलेली होती ती पंती आपल्याला चुकूनही घरामध्ये आणायची नाही, कारण की त्यामध्ये आपल्या घरामध्ये सर्व नकारात्मक ऊर्जा ही आहे. मग ही जी काही राख झालेली आहे किंवा अर्धे लवंग अर्धी वेलची राहिली असेल तर ते आपल्याला एखाद्या झाडाखाली टाकायचे आहे. मग तुळस, बेलपत्र, शमीपत्र सोडून तुम्ही कोणत्याही झाडाखाली ही राख टाकली तरी पण चालेल, पण आपण आपल्या घरामध्ये आणून घरातील झाडांना टाकायची नाही, तर तुम्ही बाहेर जाऊन एखाद्या झाडाखाली टाकू शकता किंवा निर्माल्यामध्ये टाकली तरी पण चालेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.